15 दिवसात खरीप पीक विमा सन 2024चा शेतकऱ्यांना मिळणार, GR आला. सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम सन 2024 करता उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम 1028.97 कोटी वितरित करण्याबाबतचा 9 जुलै 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढे तुम्हाला पीक विमा कंपन्याची नावे पाहायला मिळणार आहेत. त्यात तुमच्या पीक विमा कंपन्याचं नाव आहे किंवा नाही जरूर पहा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुमच्या पीक विमा कंपनीची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर वेळेत मिळेल. आता राज्यात सर्वसमावेश पीक विमा योजना राबवण्यासंदर्भात मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम सन 2023 ते रब्बी हंगाम 2025 आणि 26 हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, HDFC Ergo general insurance company, Oriental insurance company, United India general insurance company, Universal Sompo general insurance company, Cholamandal MS general insurance company, Reliance general insurance company आणि या ठिकाणी SBI general insurance company या 9 विमा कंपन्यामार्फत शासन निर्णयान्वये राबवण्यात येत आहे. त्यातील प्रमुख कंपनी म्हणजे कृषी विमा कंपनी आहे, भारतीय कृषी विमा कंपनी. तर खरीप हंगाम सन 2024 करता राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम 2083.20 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता भारतीय कृषी विमा कंपनीने खरीप सन 2024मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम तर 1028.97 कोटी इतक्या अनुदानाची मागणी केली आहे. आता त्या अनुषंगाने विनंतीस अनुसरून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप सन 2024मधील संबंधित विमा कंपन्यास उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम 1028.97 कोटी वितरित करण्यासाठी खरीप सन 2023 रब्बी 2023-24 हंगामातील जमा झालेला परतावा रक्कम 132.90 कोटी आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यासाठी व उर्वरित रक्कम 896.07 कोटी सन 2025 आणि 26मधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्याचं या ठिकाणी शासन विचाराधीन आहे. आता शासन निर्णय पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी त्याचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप सन 2024मधील संबंधित विमा कंपन्यास उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम 1028.97 कोटी वितरित करण्याकरता खरीप 2023 आणि रब्बी हंगाम 2023 आणि 24 हंगामामधील जमा झालेला परतावा रक्कम 132.90 कोटी आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यास व उर्वरित रक्कम 896.07 कोटी सन 2025 आणि 26मधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत खालीलप्रमाणे वितरित करण्यास प्रशासनानं मान्यता दिलेली आहे. आता विमा कंपनीचं नाव, विमा कंपनीच्या देयकानुसार एकूण देय राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम, विमा कंपन्यांना वितरित राज्य हिस्सा अनुदान किती आहे, विमा कंपन्याच्या देयकानुसार उर्वरित देय राज्य हिस्सा रक्कम, विमा कंपनीने केलेल्या मागणीनुसार आयुक्तालयाने कार्यालयाने शिफारस केलेली उर्वरित प्रलंबित रक्कम. अशा प्रकारे आता हा चार्ट तुमच्यासमोर आहे. तर भारतीय कृषी विमा कंपनी रक्कम किती आपण पाहू शकता. चोलोमंडल आहे, HDFC Ergo general insurance company आहे, ICICI Lombard insurance company आहे, त्याच्यानंतर ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, SBI general insurance company आहे, युनायटेड इंडिया कंपनी आहे, त्याच्यानंतर universal Sompo general insurance company आहे. तर एकूण खरीप हंगाम सन 2024साठी राज्य हिस्सा जो आहे तो या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता दिलेला आहे. आता याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी सर्वात मोठा दिलासा मिळणार आहे. तर येत्या 15 दिवसामध्ये हा जो पीक विमा आहे सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.